हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पाच किलोचा केक बनवतोय. केक खूप सुंदर आणि खूप छान होणार आहे. तर तुम्ही के व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, म्हणजे तुमच्या सगळं लक्षात येईल. तर आता पाच किलोच्या केकसाठी इथे मी दहा इंचाच्या टीनमध्ये साधारणतः पाच कप प्रीमिक्स घेतलं होतं. दहा इंचाच्या टीनला थोडीशी हाईट आहे. पाच कप प्रीमिक्स घेऊन ते छान असं बेक करून घेतलं आहे, म्हणजे हा झाला अडीच किलो. आणि एक एक किलोचे दोन, आणि त्यामध्ये थोडं थोडं जास्त प्रीमिक्स मी टाकलं होतं, म्हटलं थोडा मोठा होईल. आणि ऑर्डर म्हणाल तर ही एकदम मला अचानक आली होती. खूप म्हणजे खूप, तुम्ही म्हणाल की अचानक कशी, तर संध्याकाळी चार वाजता ही ऑर्डर आली आणि सात वाजता पाच किलोचा केक पाहिजे, कसं शक्य आहे? पण तरीही मी टास्क कंप्लीट केला आणि म्हटलं चला तुमच्याशी थोडक्यात शेअर करावं. आणि दहा इंचाच्या टीनमध्ये चार कप प्रीमिक्स घेतले म्हटल्यावर याचे मी चार स्लायसेस केलेत आणि छान असे एकमेकांच्यावरती अरेंज करून घेतलेत. चॉकलेट फ्लेवरचा केक आहे, खूप अर्जंट आहे आणि चारला ऑर्डर आली म्हटल्यावर मला बेस जे आहेत ते माझे होता करता थंड व्हायलाच मला साडेपाच वाजून गेले. आयसिंग करायला घेतलं तेव्हा जवळपास साडेपाच वाजून गेले होते, पावणे सहा वाजत आले होते आणि सातला तर हा पाच किलोचा केक द्यायचा आहे. आता कसं करू, खरंच अशा वेळी खूप मोठा आपला टास्क असतो. शूट करायलाही वेळ नव्हतं. ॲक्च्युली माझा व्लॉग होता, पण मी तुम्हाला हा व्हिडिओ इकडे माझ्या Dhanashri Cakesला म्हटलं ह्यांना थोडीशी आयडिया येतील म्हणून मी दाखवायचा प्रयत्न केला. आणि याचसोबतचा जो व्लॉग आहे तोही तुम्हाला नक्की पाहायला मिळेल आपल्या व्लॉग चॅनलवरती, तिकडे जाऊनसुद्धा तुम्ही नक्की बघू शकता. खूप धावपळ झाली होती माझी खरं त्या दिवशी. आणि बघा या पद्धतीने चार स्लाईस मी केल्या, कारण बेस थोडासा मोठा झाला होता. आणि काकू बसलेल्या होत्या, त्यांच्याशी बोलता बोलता इकडे माझा कॅमेराही सेट करत होते, मध्ये मध्ये स्टॉप करत होते आणि मध्ये मध्ये माझं केकही चालू होता. आणि साधारणतः केक जो आहे तो मी केक करून दिला त्यांना आणि बरोबर डॉट सव्वा सात वाजता ते केकसुद्धा न्यायला आले होते. कसं असतं आता तुम्हाला टिप्स सांगणार आहे यामध्ये मी खूप साऱ्या. आता तुम्ही म्हणाल की ताई हा लगेच सेट झाला का, तो एकमेकांवरती ठेवला तेव्हा काही प्रॉब्लेम नाही ना आला, तर तोच न येण्यासाठी काय काय गोष्टी करायच्या आहेत ते मी या व्हिडिओमधून डिटेल सांगणार आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता व्हिडिओ आता एक जो टियर आहे आपला जवळपास एक अडीच किलोचा केक हा रेडी झाला आहे. कॅमेरामध्ये खूप मोठा दिसत नाही आहे पण केक खूप मोठा होता. आणि आता इथे मी काय केलं आहे, सोक जास्त करायचं नाही कधीही. काय करायचं, जेव्हा आपण असे मोठे मोठे केक्स बनवतो ना तर तेव्हा सोकिंग थोडंसं कमी करायचं. म्हणजे काय होतं, जास्त ओलसर केक होत नाही, थोडासा ड्राय राहतो. ड्राय म्हणजे कसा की खूप सेट करायला आपल्याकडे वेळ नाही आहे, त्याच्यामुळे तो कमी सोकिंग करायचा. आता इथे तुम्ही पाहत असाल तर मी एक एक किलोच्या ज्या स्लाईस केल्या होत्या त्याही मी एक किलोला जनरली आपण जेवढं प्रमाण घेतो त्याच्यापेक्षा मी थोडं जास्त घेतलं होतं, पण माझा बेससुद्धा उतू गेला होता. माझ्या व्लॉग चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की बघाल तर तुम्हाला तिथे समजेल. पूर्ण केक उतू गेला आणि मग नंतर मी पुन्हा एकदा त्याचं व्यवस्थित कटिंग करून त्याचे छान सहा स्लाईस केले आणि हे सहा स्लाईस मी एकमेकांच्या वरती अरेंज केलेत. तो अडीच किलोचा आणि हा जवळपास दोन ते सव्वा दोन किलोचा केक झालेला आहे आत्ता जस्ट या कंडिशनला. आणि पूर्ण डेकोरेट करून हा पाच किलोच्या पुढे हा केक थोडाफार गेला होता, पण हरकत नाही. मी पूर्ण एकमेकांच्या वरती अरेंज केलेले आहेत स्लाईस. थोडंसं जास्त गेलं तरी चालेल, पण आता आपल्याला पैसे घ्यायचे आहेत म्हटल्यावर कुठेही हा केक वजनाने कमी जायला नको. तर बघा या पद्धतीने शुगर सिरपने छान सोक करून घेतलं आहे. मध्ये मध्ये मी शूटसुद्धा करते. तो केक मी पुन्हा थोडा वेळ सेट करण्यासाठी ठेवला आणि हा थोडा वेळ सेट करण्यासाठी ठेवला होता, हा घेऊन आले. माझ्याकडं मोठा डीप फ्रीज आहे आणि डीप फ्रीजमध्ये मी पटकन सेट करते. पटकन सेट ॲक्च्युली होत नाही, एक साधारणतः तासाभराचा अर्ध्या तासाचा तरी वेळ पाहिजेच पाहिजे आपल्याकडे. पण आता कस्टमरला पाहिजे, त्यांचं रिसेप्शन होतं, I think नवीन लग्न झालेलं होतं जोडीचं आणि रिसे रिसेप्शन होतं आणि त्यांनी मला जस्ट एंगेजचं टॉपरसुद्धा लावायला सांगितलं होतं आणि ते म्हणे लावा मग आम्हाला पाहिजे त्याच्यावरती. तर ठीक आहे म्हटलं, मग लावलं होतं मी नंतर शेवटी. तर बघा आता ह्याला मी म्हटलं पटकन फिनिशिंग करून हा ठेवून द्यावा. म्हटलं जेव्हा ते घ्यायला येणार आहेत तर तेव्हा एकमेकांच्या वरती हे केक ठेवायचे, तर लगेच ठेवायचे नाही, मग ॲटलिस्ट थोड्या वेळासाठी तरी हे सेट होतील. तर संध्याकाळची वेळ होती, स्वयंपाकाची गडबड चालू होती माझी आणि I think सगळीच गडबड असते खरं. त्या दिवशी शुक्रवार होता, त्याच्यामुळे वैभवलक्ष्मीची पी पूजा वगैरे. तर माझ्या व्लॉग चॅनलवरती तुम्हाला हा व्लॉग नक्की पाहायला मिळेल, माझी कशी धांदल झाली होती त्या दिवशी, आणि तोही व्हिडिओ लवकरच मी एडिट करून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. तर बघा या पद्धतीने खूप सुंदर असा केक मी रेडी करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडणार आहे. तर खरंच अशा वेळी खूप मोठा टास्क तर असतोच असतो आणि आपले खूप धांदलसुद्धा होऊन जाते. तर आता याला मी स्क्रेपरनीच थोडीशी डिझाईन केलेली आहे आणि त्यानंतर तो ठेवला आणि पुन्हा हा दुसरा आणला. तर क्रीम पटपट क्रीम लावत होती, पटकन फिनिशिंग करत होती. असं झालं होतं की आज मी काय करू आणि काय नको. खरंच म्हणजे अशा वेळी असं वाटतं आपल्याला काहीतरी पंख फुटावेत आणि अगदी ते रोबोट पटपट कामं करतो तसे कामं करावेत की काय असं होतं. कारण सेट तर झाला पाहिजे, आपण इतका मोठा केक करून देणार आणि मग त्यांना तो आवडलाही पाहिजे, सेटही झाला पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत सेफली पोहोचला पाहिजे. हा माझा प्रयत्न तरी असतो स्वतःचा, कारण आपण दोन रुपये घेणार आहोत म्हटल्यावर क्वालिटी तर मेंटेन आपल्याला करायलाच पाहिजे. पण असो आता करायचा होता, होत आला होता, त्याच्यामुळे काहीही प्रॉब्लेम नाही. तर बघा या पद्धतीने होईल, छान झाला होता केक. आणि आपण ठरवल्यावर सगळ्या गश गोष्टी होतात तो, फक्त मनापासून एखादी गोष्ट आपण करायला पाहिजे. आणि खरंच मला बरं वाटलं की मी छान असा त्यांना अगदी दोन तीन तासातच, चार पाच सहा सात, हां सात सात वाजता तर ते घ्यायला, सव्वा सातला घ्यायलासुद्धा आले होते. तर तीन तासात पाच किलोचा केक मी त्यांना करून दिला आणि बऱ्यापैकी छान झाला होता. आता पुढे जाऊन तुम्ही बघालच आणि तुम्हाला तर कसा वाटला आहे हे मात्र मला सांगायला विसरू नका, कारण मी तर माझ्या पद्धतीनं बनवला. कसं असतं तर आपण जेव्हा बनवतो तेव्हा आपल्याला आपलं छानच वाटतं, पण समोरच्यांनाही आपल्याला छान म्हटलं पाहिजे, हो ना. तर बघा या पद्धतीने स्क्रेपरनेच मी फिनिशिंग करते आणि त्यानेच पटपट डिझाईन करते, कारण स्क्रेपर शोधायला पाहायला माझ्याकडे इतका वेळच नव्हता खरं तर. तर बघा या पद्धतीने खूप सुंदर असा केक आपला रेडी होणार आहे आणि तुम्हालासुद्धा हा केक खूप खूप आवडेल. सोबर होता, सिम्पल होता, पण तितकाच तो छानसुद्धा दिसत होता. मी त्यांना ॲक्च्युली त्यांनी मला सांगितलं की डिझाईन पाठवा म्हणून मी पाठवलं आहे टू टियर थ्री टियर. त्यांचा फोन आला, पाच किलोचा केक पाहिजे पण मला डिझाईन पाठवा, मग मी पाठवल्या. तर याच पद्धतीची एक डिझाईन आपल्या चॅनलवरती होती, ती त्यांना आवडली. आपल्या चॅनलवर ऑलरेडी मी पोस्ट केलेली आहे, गोल्डन कलरची रिबीन वगैरे त्याला वापरली होती, त्यांना ती आवडली. आणि मग त्यांनी मला लगेचच तीच डिझाईन पुन्हा रिसेंड केली आणि आम्हाला ही डिझाईन पाहिजे, सातपर्यंत केक पाहिजे आणि त्यावरती जस्ट एंगेजचं टॉपरसुद्धा पाहिजे. तोपर्यंत मला माहीत नव्हतं केक कोणत्या फंक्शनसाठी पाहिजे, तर तेव्हा त्यांनी सांगितलं की रिसेप्शन आहे आणि त्यावरती जस्ट एंगेजचं टॉपर लावा म्हणजे. तर ठीक आहे म्हटलं. त्यावरती खूप सारे फ्लावर्स होते, म्हटलं आता हे फ्लावर्स मला आणणं शक्य नाही आहे, हे मी आळेफाट्यावरून जाऊन घेऊन आली होती, म्हणजे आमच्या इथून एक पंधरा किलोमीटर आहे, तिकडनं आणले होते, आत्ता मला हे नाही आहेत तर मग काय करू. तर ते बोलले की ठीक आहे फ्लावर्सला काहीतरी करा ऑप्शन, पण बाकी ओव्हरऑल व्हाईट कलरचाच पाहिजे आणि त्याला गोल्डन कलरचं डेकोरेशन किंवा रिबन वगैरे हवी आहे. तर ठीक आहे म्हटलं, चला आता म्हटलं त्यांना सांगितलं की ठीक आहे, जास्त काहीही काळजी करू नका, मी माझ्या पद्धतीने छान देण्याचा प्रयत्न नक्की करेन आणि त्यांना माहिती आहे की मी व्यवस्थित देईल म्हणून. तर ठीक आहे म्हटलं आणि कामाला लागले. मी तर बेस अगोदर लावून दिले, म्हटलं बेस तर पहिले झाले म्हणजे आपली बऱ्यापैकी कामं होतील म्हणून बेस करून थोडीशी थंड वगैरे होईपर्यंत बाकी क्रीम वगैरे बीट करून घेतली, बाकी कामं आवरून घेतली आणि मग त्यानंतर छान अशी केक करायला सुरुवात केली. आता इथे हा जरा थोडा खूपच हायटेड झाला होता, कारण एक एक किलोचे दोन एकमेकांच्या वरती ठेवले होते. हे जवळपास अडीच किलो केक झाले होते. घड्याळाकडे बघत होते, माझी घाई चालली होती आणि कसं कसं करू आता, ह्याला डिझाईन काय करू हे डोक्यात चाललं होतं. डिझाईन त्यांनी सांगितली पण तशी प्रॉपर होण्यासारखं सगळं मटेरियल नव्हतं, मग कसं करावं कसं करावं, नंतर मागून केला आणि केला तो छान झाला, त्यांना आवडलासुद्धा. आणि केक म्हणाल तर पाच किलोचा केक आहे, कितीला सेल केला हे मी पुढे जाऊन शेवटी तुम्हाला सांगेल. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला सगळी गोष्ट सगळी इन्फॉर्मेशन कळून जाईल. तर आता ह्या स्क्रेपरनीच मी जशी आपण पहिल्या टियरला डिझाईन केली सेम त्याच पद्धतीने याही टियरला डिझाईन करून घेते आहे. खूप वेळ गेला माझा केक बनवता बनवता, फिनिशिंगलाच खूप वेळ जातो खरं तर. पण असो एक स्क्रेपर टच करायचे आणि टर्नटेबल फिरवत जायचे आणि छान अशी डिझाईन रेडी होते, इथे बघू शकता तुम्ही. आणि पुन्हा एकदा क्लीनसुद्धा करून घेते. माझ्याकडे खरंच वेळच नव्हता, पण तरीही छान बनवला आहे आणि तुम्हाला क आवडेलच पूर्ण केक. तर आता बघा हा केक मी उचलून अलगदपणे ठेवणार आहे. पाच किलोचा केक अवघ्या तीन तासात मी करून दिला त्यांना आणि चार साडेचारला जवळपास चार नंतर फोन आला होता त्यांचा. मला बेस लावायला वगैरे त्यांचा फोन अटेंड करायला, डिझाईन सर्च म्हणजे डिझाईन त्यांना काय म्हणतो आपण की सिलेक्ट करायला पंधरा वीस मिनिटं गेले. बेस लावता लावता साडेचार झाले, साडेपाच पावणे सहा झाले केक सुरू करायला. आणि फायनली मी हा पाच किलोचा केक त्यां त्यांना दिला आणि मलाही छान वाटलं. अलगदपणे पॅलेट नाईफ काढून घेते, हा मी त्याच्यावरती ठेवला. इकडे ओढताना तुम्ही अलगद हळू बघत असाल तर केकसुद्धा सरकला जातोय. खरं जेव्हा सेट नसतात केक तेव्हा फार प्रॉब्लेम होऊन जातो. पण आता मी काय केलं, हा केक इकडे हळूच उचलून मी तिकडे घेतलेला आहे, तर तुमच्या बघा लक्षात येईल. आणि त्याला जसं पाहिजे तसं डेकोरेशन मी हळूहळू हळूहळू करून घेतलं. तर जड झाला होता केक खूप, मलाच भीती वाटत होती हँडलिंगला, जस्ट केलेला होता आणि जर नको खाली खचायला नको, कुठे बसायला नको, ही ही काळजी होतीच डोक्यामध्ये. त्यानंतर मग काही स्टिक्स होत्या माझ्याकडे, ह्या सपोर्टिव्हसाठी आपण लावून देतो. थोड्याशा त्या मोठ्या झाल्या माझ्याकडनं, कट केल्या पण तरीसुद्धा. पण आज मी काही डेकोरेशन करणार आहे त्यामध्ये त्या इनव्हिजिबल होऊन जातील, काहीही टेन्शन नाही, कुणाला दिसणारसुद्धा नाही आहेत. तर बघा या पद्धतीने या स्टिकने आपला केक सिक्युअर केलेला आहे. आणि त्यानंतर आता लावणार आहे गोल्डन रिबन. गोल्डन रिबन लावली आणि माझ्याकडे आहेत हे काही फ्लावर्स. तर हे फ्लावर्स माझे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी मी वापरत असते ते होते, पण आता विलाज नव्हता माझ्याकडे काही, कारण त्यांना असाच केक आवडला होता. आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहे. आणि काही एक पानसुद्धा मी इथे लावलं होतं, त्यानंतर खालच्या साईडने सुद्धा लावलं आणि गोल्डन कलरच्या स्प्रेने मी मध्ये मध्ये असे पॅचेससारखं केलेलं आहे. तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला, त्याबद्दल सो सॉरी. आणि या पद्धतीने बघा सुंदर असा केक मी रेडी केलेला आहे. I hope guys मी हा तीन तासात पाच किलोचा केक केलेला तुम्हाला आवडला असेल. नेहमीच माझ्याकडनं छान छान देण्याचा मी प्रयत्न करेल. जे माझ्याकडे आहे ते मी अगदी फ्री आणि विनामूल्य तुमच्यापर्यंत पोहोचवते आणि ते तुम्हाला आवडतंही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. घाईघाईत व्हिडिओ केला छोटासा आणि तुमच्यापर्यंत पोहोचवला. I hope तुम्हाला सगळा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.